आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, तलवारीसह सराईत गुन्हेगार अटकेत. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी गुन्हेगारांनीच आता हा नारा घोषवाक्याप्रमाणे घेतल्याची चर्चा सुरू आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कायद्याच्या कठोर अंमलबजावणीमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले असून खाकी वर्दीचा वचक नाशिक जिल्ह्यात पुन्हा वाढताना दिसत आहे. झाले असे की मालेगाव तालुक्यातील झोडगे येथे तलवारीसह सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. नाशिक ग्रामीण पोलिसांनी कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल या विशेष मोहिमेअंतर्गत मालेगाव तालुक्यातील झोडगे नगर परिसरात पहाटे 2 वाजून 51 मिनिटांनी कारवाई केली. यावेळी अजय बाजू जाधव, राहणार वय 20, राहणार झोडगे नगर, मालेगाव या सराईत गुन्हेगाराला तलवारीसह पकडण्यात आले. संबंधित संशयित आरोपी विरोधात गुन्हा क्रमांक 745/2025 अन्वये भारतीय दंडविधान कलम 37(1)(3) व शस्त्र अधिनियम कलम 4/25 गुन्हा दाखल केलाय. सदर संशयित आरोपीवर पूर्वीही अनेक गुन्हे दाखल असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यास 15 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. नाशिक ग्रामीण पोलिसांनी इशारा दिलाय की सोशल मीडियावर द्वेषपूर्ण पोस्ट, रील आणि आक्षेपार्ह भाषण वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल. कायद्याचा भंग करणाऱ्यांना थेट तुरुंगात पाठविले जाईल. या कारवाईत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, PSI Damodar Kade, PSI Tushar Badane तसेच पोलीस हवालदार नाईक व शिपाई यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. कायद्याची चोख अंमलबजावणी या ध्येयाने ग्रामीण पोलीस दलाने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की नाशिक जिल्ह्यात गुन्हेगारांसाठी आता सुटका नाही. नाशिक जिल्ह्यात आता कायद्याचं राज्य चालणार हे नक्की. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
माझं नाव आहे अजय भाऊ जाधव. मी राहणार जोडगे, जुडे नाका. माझ्यापाशी तलवारी होत्या. मित्रांनी बड्डे दिवशी तलवारी घेऊन गेले, त्यांनी रील बनवली. मित्रांनो, तुमच्यापाशी कधी अशा हातात असेल, तुम्ही अशी रील बनवू नका. बस एवढी माझी नम्र विनंती. नाशिक जिल्हा कायद्यांचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्यांचा बालेकिल्ला.